सर्वांना नमस्कार. महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राज्यात मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये इयत्ता तिसरी ते 12वीचे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये महावाचन उत्सव या उपक्रमासाठी शाळांनी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचा सहभाग जो आपला नोंदवायचा आहे त्या सहभागाचे नक्की व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचे आहेत, किती मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा आहे, तो कशा प्रकारे करायचा आहे, तसेच विद्यार्थ्यांनी किती शब्दामध्ये प्रतिसाद द्यायचा आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला माहीत आहे इयत्ता तिसरी ते 12वीसाठी आपले अ गट, ब गट आणि क गट असे तीन गटामध्ये स्पर्धा असणार आहे. यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष विद्यार्थ्याचं वाचन व लेखन घ्यायचा जो दिनांक आहे तो 20 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024च्या दरम्यान आपल्याला प्रत्यक्ष विद्यार्थ्याचं वाचन आणि लेखन घ्यायचं आहे. आणि मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्याचे वाचन आणि लेखन केल्यानंतर प्रत्यक्ष व्हिडिओ अपलोड करण्याची तारीख असणार आहे 20 ऑगस्ट 2024 ते 29 ऑगस्ट 2024च्या दरम्यान. त्यानंतर विद्यार्थ्यांनी जे काही वाचन साहित्य करणार आहे त्यावर मत व्यक्त करण्यासाठी देखील मर्यादा आहे. अ गट जो असणार आहे तिसरी ते पाचवीसाठी त्यांना 50 ते 60 शब्दामध्ये आपलं मत व्यक्त करायचं आहे. तर ब गटासाठी सहावी ते आठवीसाठी जो गट असणार त्यासाठी 60 ते 100 शब्दांची मर्यादा आहे आणि जो मोठा गट आहे नववी ते 12वी त्यांना 100 ते 150 शब्दामध्ये आपलं मत व्यक्त करायचं आहे. त्यासाठी पहा विद्यार्थ्यांना आपण अशा प्रकारे एखादं वाचन साहित्य द्यायचं आहे आणि वाचन साहित्य दिल्यानंतर विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ दिल्यानंतर विद्यार्थी त्यावर आपलं मत या प्रकारे लिहून व्यक्त करू शकतात. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मत व्यक्त केल्यानंतर त्यांनी त्या आपण मत लेखन केल्यानंतर आपणाला त्यांचा एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो व्हिडिओ आपणाला पोर्टलवर अपलोड देखील करायचा आहे. पण व्हिडिओ आपणाला बनवताना एक लक्षात ठेवायचा आहे की तो व्हिडिओ किंवा ऑडिओ हा 1 मिनिटाचा असायला पाहिजे. तर आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचा आहे थोडासा आपण एक उदाहरण दाखवतो. अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याचा व्हिडिओ बनवायचा आहे.
मग तो तिथे पोहोचला. मग एक तो मुलगा आला गाडी घेऊन, बघतो तर काय, महात्मा गांधी तिथे नव्हते.
तर या ठिकाणी आमच्या शाळेतील एक विद्यार्थिनी तिने एक पुस्तक वाचलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये तिने काय वाचलेलं आहे, तिला काय समजलं आहे ती तिच्या स्वभाषेमध्ये थोडक्यात या ठिकाणी आपल्याला सांगत आहे.
तो माघारी फिरला. मग तो तिथे बघतो तर काय, महात्मा गांधी भाषण देत आहे.
तर अशा प्रकारचा व्हिडिओ आपण देखील आपल्या शाळेतील विद्यार्थ्याचा बनवायचा आहे आणि तो व्हिडिओ आपल्याला महावाचन उत्सव या पोर्टलवर काय करायचं आहे, अपलोड करायचा आहे.
मग भाषण संपली आहे आणि तो मुलगा म्हणतो की
तर तो प्रत्यक्ष कशा प्रकारे अपलोड करायचा आहे याविषयी आता आपण संपूर्ण माहिती पाहूया.
तो तुमच्या घरी होते, पण महात्मा गांधी म्हणाला तो.
त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये महावाचनउत्सव.org या संकेतस्थळाला काय करायचं आहे, भेट द्यायचं आहे. आपण महावाचनउत्सव.org या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि जर शाळा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन करण्यासाठी आपल्याला टॅब दिसत आहे. तर यापूर्वी आपण महावाचन उत्सव या उपक्रमासाठी जर शाळा रजिस्ट्रेशन करताना जो काही आपला युजर नेम आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचा आहे.
पहा, लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचं नाव दिसणार आहे, त्याचबरोबर शाळेची विद्यार्थी संख्या दिसणार आहे आणि प्रत्यक्ष या उपक्रमामध्ये आपल्यापैकी किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे त्याचीही संख्या देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आमच्या शाळेतील 2 विद्यार्थ्यांनी यापूर्वी सहभाग घेतला असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला 2 ही संख्या दिसत आहे. आपल्या शाळेतील जर आपण आणखी विद्यार्थ्याचे सहभाग नोंदवला नसेल तर आपल्याला 0 दिसणार आहे. आता आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्याचा फोटो किंवा व्हिडिओ काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. तर त्यासाठी आपण पहा, वर आपल्याला क्रिएट न्यू सबमिशन एक टॅब दिलेला आहे, त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यू सबमिशन यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म येणार आहे, महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म. तर त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम आपल्या विद्यार्थ्याचं नाव भरायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं लास्ट नाव म्हणजे त्याचं आडनाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा रोल नंबर टाकायचा आहे, त्याचा वर्ग टाकायचा आहे. वर्ग टाकल्यानंतर आपल्याला त्याची तुकडी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर विद्यार्थ्यांना वाचनासाठी जो काही टॉपिक निवडला आहे तो टॉपिक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. टॉपिक टाकल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची फाईल अपलोड करायची आहे. फाईल अपलोड करताना आपल्याला ती PDF असेल, JPG असेल, PNG असेल किंवा व्हिडिओ किंवा ऑडिओ स्वरूपात असेल तर ती आपण या ठिकाणी अपलोड करायची आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे ती फाईल आपल्याला 1 मिनिटापेक्षा जास्त नसायला पाहिजे. आता आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आपल्या विद्यार्थ्याचा वाचन साहित्याचा जो प्रतिसाद आहे त्याचा प्रतिसादाचा व्हिडिओ आपण 1 मिनिटाचा तो घेतलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह आहे आणि त्या ठिकाणाहून आपण आता या ठिकाणी तो व्हिडिओ काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. अपलोड करताना फक्त लक्षात ठेवायचं आहे की तो व्हिडिओ 1 मिनिटापेक्षा जास्त नसावा. तर आपण आता व्हिडिओ घेऊया आणि या ठिकाणी तो काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. पहा, आपण अपलोड केलेला व्हिडिओ या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर खाली आपल्याला विद्यार्थ्याला त्या व्हिडिओसाठी किंवा त्या प्रतिसादासाठी मार्क द्यायचे आहेत. ते मार्क आपल्याला 10 पैकी द्यायचे आहेत. तर आपण आपल्या विद्यार्थ्याचे मार्क दिल्यानंतर आपण सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा, आपल्या विद्यार्थ्याची महावाचन उत्सव या उपक्रमासाठी एंट्री सक्सेसफुल झाल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. स्टुडंट एंट्री सबमिट सक्सेसफुल असा आपल्याला मेसेज येणार आहे. त्यानंतर आपण होम पेजच्या डॅशबोर्डवर जायचं आहे. डॅशबोर्डवर गेल्यानंतर पहा, आपल्याला आपल्या या ठिकाणी एक विद्यार्थी वाढलेला दिसत आहे. म्हणजे पूर्वी 2 विद्यार्थी होते, आता 3 विद्यार्थ्याची आपल्याला या ठिकाणी नोंद झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर खाली रिपोर्ट म्हणून एक आपल्याला बटन दिसत आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शाळेचं नाव असेल, विद्यार्थ्याचे नाव असतील, त्याचबरोबर त्यांची इयत्ता असेल, त्यांची लँग्वेज असेल आणि आपण पाहिलं या ठिकाणी मीडिया एक नावाचं बटन दिसत आहे. त्या मीडिया बटनावर जर आपण क्लिक केलं तर आपण जो काही प्रतिसाद विद्यार्थ्याचा नोंदवला आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर आपण आता आपल्या विद्यार्थ्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामुळे आपण मीडिया या ठिकाणी आपण क्लिक करूया त्याच्या नावासमोर. तर पहा, विद्यार्थ्याचा आपल्याला आपण अपलोड केलेला व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर विद्यार्थ्याच्या नावासमोर जर आपण पाहिलं तर एडिट सबमिशन आपल्याला एक बटन दिलेलं आहे. तर एडिट या आपण टॅबचा वापर करून आपण आपल्या विद्यार्थ्याची माहिती पुन्हा एकदा जर आपल्याला परत एकदा भरायची असेल तर ती देखील आपण या ठिकाणी परत एकदा भरू शकतो. त्यामध्ये काही चूक झाली असेल किंवा एखादी माहिती राहून गेली असेल तर आपण ते पुन्हा एकदा माहिती भरू शकतो.
त्यानंतर पुढे सर्वात महत्त्वाचं म्हणजे महावाचन उत्सवामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतल्याबद्दल त्याला प्रमाणपत्र कसं मिळवायचं, तर त्यासाठी पहिले आपल्याला या ठिकाणी सर्टिफिकेट हा आपल्याला टॅब दिसत आहे. तर आपण जनरेट सर्टिफिकेट या बटनावर काय करायचं, क्लिक करायचं आहे. जनरेट सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्याचं या महावाचन उत्सवामध्ये सहभाग घेतल्याबाबतचं अशा प्रकारचं प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. तर हे प्रमाणपत्र आपण डाउनलोड सर्टिफिकेट या बटनावर क्लिक करून आपण आपल्या विद्यार्थ्यांचे महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवल्याचे सर्व सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महावाचन उत्सवामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतल्यानंतर त्यांचे व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचे आहे, ते व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचे आहे, त्यांना व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्यांच्या जर आपल्याला एखाद्या माहितीमध्ये दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती कशा प्रकारे करायला पाहिजे, एवढंच नाही तर त्यांचे प्रतिसाद नोंदवल्याचे प्रमाणपत्र कशा प्रकारे मिळवायचे याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.